बाबा आले हे दिंडी घेऊन, आम्हाला मोठा हॉल दिला, चांगली सोय केली, टाळ पखवाज आधीच देऊन टाकली. हा म्हणजे हे राहू द्या. त्याच्यानंतर आमची ते शिवशंकर भाऊची भेट कधी झाली की विवेकानंद जयंतीच्या उत्सवात मलाही त्या बॉडीवर घेतलं होतं. आणि तिथं व्यवस्था इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जेवण्याची, आपले बबन रावटे बबन महाराज हे आम्हाला वाटत भेटले.
हा. हा.
ते प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना त्यांना बाहेरच थांबावं लागेल, कशाला येतात नाही येतच म्हणे बाबा थांबा. ते आणि एक कुलकर्णी कोणतरी साहेब होते इंजिनियर, ते दोघं आले, त्यांना आत घेतलं. मग शेवट एकाच याच्यावरती आम्ही टेबलवर जेवायला बसलो. कोण?
शिवशंकर शंकर भगवान.
शिवशंकर भाऊ आम्ही अण्णा होते.
अण्णा.
मग मला म्हणे का आणायचं भाऊ? मी म्हणलं काहीच भाऊ. ते म्हणे तुमच्यामुळं आज बसलो म्हणे मी इथं, नाही तिथलं पाणी पेत नाही म्हणे आम्ही. इतकं दिलं म्हणे देवाला तर कशाला बेमानी करायची म्हणे तरी. आजही त्या घराण्यातला माणूस तिथला एक दळीचा गजानन महाराज म्हणून ते एवढं संस्थान वाढलं ते.
पाणी पित. हो.
तिथलं पाणी पित नाही, पण आपल्याबरोबर जेवले. म्हणजे तुम्ही नाही जेवता तर मी नाही जेवत बाबा. आता आज अण्णा नाही त्याचे, अण्णा म्हणे जेवा म्हणे, आता काही हरकत नाही. बसले ते. मग मला म्हणे काय आणायचं? आता मी आपला भिकारी माणूस, आपलं मला काय चांगले पदार्थ काय माहिती. मिळालं जसं वांग्याचं भरीत आणि भाकर असली बरं राहील का बाजरीची ज्वारीची. ते स्वयंपाक इथं कसं झालं म्हणे बाबा, इथं सगळं पुरी भाजी हेच म्हणे. इथं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होती आमची ती भाजी. बिराजदार होते त्यावेळेस. बिराजदार हे कोण? पंडित बिराजदार, आठवी पिढी मुसलमानाची. घरात सगळे संस्कृतच बोलते, संस्कृत भाषा शिकायचा प्रचार करणारे ते बिराजदार, हा एवढे विद्वान ते पण होते.
रस्ता.
तुम्ही म्हणले हे भेटले तर बरं येईल बाबा, तर नाही तर कसं राहिलंच नव्हतं. इथं कसं झालं म्हणे बाबा आता ते ते स्वयंपाक यायला बोलवलं. पण नाही बुवा, ते पीठ आणलंच नाही म्हणे कोणतं. मला राहू द्या सहज म्हणलं, असन तर येऊ द्या, नसन तर राहू द्या, आमचं आपलं गंमत. पण योग असा आला की ते एका टोपल्या खाली निघाले राव एक भाकर ते बरीच. ते म्हणे बाबा हे कसं काय झालं म्हणे, मला काही कळत म्हणे. कोण म्हणते? शंकर भाऊ. मी म्हणलं ते महाराजालाच वाटलं नाही ल्याड आहे पोरग, याची इच्छा आहे आपण लेकरं जे म्हणलं त्याची शंभर दोनशे वर्ष झालो तरी याची वासनाच गेली तर म्हणलं बाबांनाच दिलं असं ते. भेटली ना भाकर ह काय हे म्हणते विचारच पडले तुम्ही. आज आज अण्णा नाही तर अण्णानं तुम्हाला सांगितले असते लोक ती भरीत आणि भाकर भेटली खायला तिथं. ते महाराज येते करील ते काय. तिथं मस्त झाली आमची बैठक, यायला येऊ दिलं.
ते महाराष्ट्रभर ते हे चालू होतं ना विवेकानंद जयंती, तर त्या बॉडीवर मलाही घेतलं त्यांनी. त्या बॉडीवर घेतल्यामुळे ही गाडी गेली तिथं मग. हा काय ही गाडी आलं करंट आलं.
अरे.
सखाराम महाराज बारावी पास आहे बरं, होमगार्डात होते ते, नोकरी लागली.